नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली आहे 219 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 24,000 रुपये, सर्वसाधारण दर 21,000 रुपये जात आहे लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती रिसोड आवक आली आहे 4500 क्विंटल, किमान दर 12,000 रुपये, कमाल दर 13,500 रुपये, सर्वसाधारण दर 12,750 रुपये, जिल्हा वाशिम. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 950 क्विंटल, किमान दर 11,400 रुपये, कमाल दर 13,900 रुपये, सर्वसाधारण दर 12,650 रुपये. तसेच पुढील बाजार समिती नांदेड आवक आली आहे 1800 क्विंटल, किमान दर 13,000 रुपये, कमाल दर 14,700 रुपये, सर्वसाधारण दर 13,900 रुपये.